दस वाला बिस्कुट का पैकेट कितने का है जी? दस वाला बिस्कुट का पैकेट कितने का है जी? कौन सा? दस वाला, दस वाला, दस वाला, दस वाला।
फक्त दहा रुपयांच्या बिस्किटच्या पाकिटामुळे एखादा सामान्य माणूस रातोरात प्रसिद्ध होऊ शकतो का? हो, अगदी खरं आहे. आणि ही गोष्ट आहे शादाब जकाती यांच्या आयुष्याची. त्यांचा तो लंगडत चालण्याचा अंदाज आणि दुकानदाराला विचारलेला निरागस प्रश्न, दहा रुपयांचा बिस्किटचा पाकिट कितीला आहे जी? आज लाखो लोकांच्या चेहऱ्यावर हास्य आणतोय. पण ही प्रसिद्धी त्यांना सहज मिळाली नाही. एक काळ असा होता जेव्हा शादाब जकाती सौदी अरेबियात नोकरी गमावलेले एक साधे परदेशी कामगार होते. आज त्याच व्यक्तीचं नाव संपूर्ण देशात गाजतंय. मग नेमकं असं काय झालं? कसं एक छोटं वाक्य त्यांना सोशल मीडियाचा सुपरस्टार बनवून गेलं? चला तर मग जाणून घेऊया शादाब जकातींचा प्रेरणादायी प्रवास. शादाब जकाती हे उत्तर प्रदेशातील मेरठ जिल्ह्यातील इंचौली गावचे रहिवासी. वडील शेतकरी, कुटुंब साधं पण मेहनती. घरात नेहमी संघर्ष असायचा, पण स्वप्न मोठं होतं, स्वतःचं नाव कमवायचं. दोन हजार दहामध्ये ते सौदी अरेबियाला नोकरीसाठी गेले. परदेशातल्या कठीण जीवनाची सुरुवात झाली. भाषेचा अडथळा मोठा होता, हिंदी आणि थोडी इंग्रजी एवढंच येत होतं. पण बॉस आणि सहकारी अरबी बोलणारे. हळूहळू त्यांनी ती भाषा शिकायला सुरुवात केली आणि तिथूनच जन्म झाला एक नव्या कल्पनेचा, लोकांना अरबी भाषा शिकवायची. तेव्हा त्यांनी टिकटॉकवर अकाउंट तयार केलं. ते हिंदी भाषेतून अरबी शब्द शिकवणारे व्हिडिओ टाकायला लागले. त्यांचे व्हिडिओ भारत, पाकिस्तान, बांगलादेशमधून पाहिले जाऊ लागले. लोक म्हणायचे, हा भारतीय मुलगा शिकवतोय, समजायला किती सोपं आहे. त्यांच्या व्हिडिओंनी त्यांना लोकप्रियता दिली, पण त्यांच्या कंपनीच्या बॉसना ते आवडलं नाही. शादाबना इशारा दिला गेला, व्हिडिओ बंद करा. पण त्यांनी आपला उत्साह थांबवला नाही. काही दिवसातच त्यांना नोकरीवरून काढून टाकण्यात आलं. त्यांची मेहनत, स्थिरता सगळं एका झटक्यात हरवलं. पण त्यांनी हार मानली नाही. नोकरी गेल्यानंतर शादाब काही काळ शांत राहिले. टिकटॉकवरून काही उत्पन्न मिळत नव्हतं. मग त्यांनी ठरवलं, लोकांना हसायला लावायचं. त्यांना नेहमीच देहाती कॉमेडी आवडायची, म्हणून त्यांनी गावठी भाषेत आणि साध्या स्टाईलमध्ये कॉमेडी व्हिडिओ बनवायला सुरुवात केली. लोकांना त्यांची निरागसता, बोलण्याची ढब आणि हसवण्याची कला फार आवडली. थोड्याच काळात त्यांचे व्हिडिओ व्हायरल झाले. चार मिलियनपेक्षा जास्त फॉलोअर्स त्यांनी टिकटॉकवर मिळवले. कमाई सुरू झाली, ओळख वाढली आणि आत्मविश्वास परत मिळाला. त्यानंतर त्यांनी सौदीची नोकरी कायमची सोडली आणि भारतात परत आले. भारतामध्ये आपल्या मित्रांसोबत व्हिडिओ बनवायला सुरुवात केली. त्यांचा तोच टिकटॉक अकाउंट आजही सौदीत चालू आहे आणि तिथले भारतीय कामगार अजूनही त्यांचे व्हिडिओ पाहून हसतात.
एक दिवस त्यांनी आपल्या घराजवळच एक व्हिडिओ शूट केला. दहा रुपयांचा बिस्किटचा पाकिट कितीला आहे जी? त्यात त्यांनी लंगडत चालत विनोदी अंदाजात दुकानदाराला विचारलं. तेवढंच आणि तो व्हिडिओ सोशल मीडियावर स्फोटासारखा व्हायरल झाला. त्यांच्या या डायलॉगवर अनेक इन्फ्लुएन्सर आणि सेलिब्रिटींनी रिॲक्शन दिल्या. लोकांनी त्या चालण्याचा आणि बोलण्याचा अंदाज कॉपी केला. एका क्षणात गावातून देशभरात त्यांची ओळख झाली. आज शादाब जकाती हे सोशल मीडियाचे नावाजलेले क्रिएटर आहेत. यूट्यूबवर चार मिलियनपेक्षा जास्त सबस्क्रायबर, इंस्टाग्रामवर एक पूर्णांक सहा दशांश मिलियन फॉलोअर्स, फेसबुकवर तीन पूर्णांक तीन दशांश मिलियन फॉलोअर्स आणि सौदीतील टिकटॉकवर अजूनही चार मिलियनपेक्षा अधिक चाहत्यांची फौज. मुंबईतल्या काही निर्मात्यांनी त्यांच्याशी संपर्क साधला आहे. कदाचित लवकरच ते एखाद्या चित्रपटात, जाहिरातीत किंवा गाण्यात दिसतील. शादाब जकातींची ही कथा आपल्याला एकच गोष्ट शिकवते की यश कधीच अचानक मिळत नाही, ते मेहनतीतूनच जन्मतं. एक छोटा व्हिडिओ, थोडा आत्मविश्वास आणि सातत्य हेच त्यांच्या प्रसिद्धीचं गुपित आहे. मित्रांनो, तुम्हाला शादाब जकातींची कथा कशी वाटली ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशीच प्रेरणादायी बायोग्राफी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नव्या कहाणीसोबत. तोपर्यंत जय हिंद.